नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत एकदम मऊ, आतून सॉफ्ट पण बाहेरून खमंग आणि क्रंची असा दुधी भोपळ्याचा धपाटा. हा धपाटा अगदी झटपट होतो, पौष्टिक आहे आणि रात्रीच्या जेवणासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी लागणारा सर्वात अगोदर ठेचा बनवून घेऊया. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रकचा तुकडा आणि मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. हा एक दुधी भोपळा घेतला, तो स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतीये. दुधी भोपळाचा कवळा असेल तर त्याची साल काढली नाही तरी चालेल. हा भोपळा मी इथे खिसून घेत आहे. जाडसर असा खिसून घ्यायचा आहे. जाडसर खिसल्यामुळे याचे धागे व्यवस्थित दिसतात धपाट्यामध्ये आणि ते बघायला खूप छान वाटतात. भाजल्यानंतर तर चवीला पण खूप छान लागतात, कारण ते जाडसर दाताखाली येते. छान इथे भोपळा असा खिसून घेतलेला आहे. आता यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. याचबरोबर अर्धा वाटी मी ते बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठसुद्धा तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर बेसन पीठ घालायचं आहे पाव वाटी. तयार केलेला ठेचा घालायचा. भरपूर असे तीळ घालतीये मी, तीळ खूप छान दिसतात धपाट्याच्या वरती. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी थोडीशी हळद घालायची, हळद जास्त घालू नका. बिना हळदीचा पण याला रंग खूप छान येतो. याचबरोबर जाडसर कुटलेलं धने जिरे पावडर आहे, चिमूटभर लाल तिखट आहे. छान असं मिक्स करून घेतीये. अजिबात पाणी घालायचं नाहीये, कारण दुधी भोपळा आधीच ओलसर असतो, त्यामध्ये पीठ घातल्यानंतर ते व्यवस्थित मळलं जाते. तुम्ही जर पाणी घातलं तर ते खूप जास्त पातळ बनेल, त्यामुळे पाणी घालायची गरज नाहीये. छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असा याचा उंडा बनवून घेतला आणि छोटासा गोळा घेतलेला आहे. एक सुती कपडा घेतला, त्यावरती हा गोळा ठेवला, वरतून असं पाणी घालायचं थोडंसं आणि हाताने असं थापटून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या मर्जीने पातळ जाड करू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं. इथं मी छोटासा असा एक धपाटा बनवून घेतलेला आहे. आता आपण हा खरपूस भाजून घेणार आहोत. एक लोखंडी तवा छान असा गरम करून घेतला, त्यावरती हा धपाटा टाकायचा आहे. कापड हे काढून घ्यायचं आहे, सुती कापड. वरतून असं तेल घालायचं आहे आणि छान असं भाजून घेणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा धपाटा जेवढा मऊ होतो तेवढाच क्रंची पण लागतो. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीने. यामध्ये दही घालू नका, असाच हा धपाटा खूप चविष्ट लागतो. छान दोन्ही पण साईडनी भाजून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे धपाट्याला, तो मस्त असा भाजून घेतलेला आहे मी. याच पद्धतीने बाकी सर्व धपाटे बनवून घ्यायचे आहेत. गरमागरम धपाटे चटणी आणि दह्याबरोबर खूप छान लागतात. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही नक्की करून बघा. पोटभर असं जेवण आहे आणि झटपट बनते आणि चवीला तर खूपच छान लागते आणि पौष्टिक पण आहे. गरमागरम धपाटे मी दही आणि शेंगदाण्याच्या चटणीबरोबर सर्व करतेय. यावरती साजूक तूप घालून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.